कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
4 दिवसांपूर्वीच अल्युमिनियम प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेच्या वतीने उधमनगर येथील स्टरलाईटच्या त्या आपल्याच जागेवर म्हणजेच आजच्या चंपक मैदानावरील जागेमध्ये शेती करण्याचा इशारा दिला होता आणि त्यानुसार त्यांनी शेती करून दाखवलीच.
संदीप कुठे गेला तो?
शासन आणि प्रशासनाला फक्त इशारा देऊन हे अल्युमिनियम प्रकल्पग्रस्त शेतकरी थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या जागेवर जाऊन चक्क शेती करून दाखवली असल्यानं आता ही जागा शासन किंवा MIDC खरोखरच यांना देणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
आम्ही अल्युमिनियम प्रकल्पग्रस्त शेतकरी बांधवांची समजूत काढून नक्कीच मार्ग काढू, असे पालकमंत्री उदय सामंत पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले आहेत.
प्लॅनिंग असं आहे की जी स्टरलाईटची जागा आपण घेतलेली आहे त्याच्यातली 50 एकर जागा म्हणजे हार्ट ऑफ the city होईल आणि विद्यापीठाची बिल्डिंग ही बघण्यासारखी असते. कारण उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असल्यामुळे मी विद्यापीठांमध्ये जायचो. तुम्ही शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरपासून गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीपर्यंत जर इमारती बघितल्या तर ती पर्यटन स्थळ झालेली आहे, एवढी चांगली बांधकाम होतं. त्याच्यामुळे सिटीच्या लगत असावं असं माझं मत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जिंदाल आपल्या स्टरलाईटच्या जागेमध्ये करण्याचा मानस आहे.
तर अल्युमिनियम प्रकल्पग्रस्त 7 तारखेला MIDCच्या जागेमध्ये.
अल्युमिनियम प्रकल्पग्रस्तांना तुमच्यामार्फत मला हात जोडून विनंती करायची आहे आणि मला देखील आपल्याला देखील विनंती करायची आहे की प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होणार नाही याची भूमिका आम्ही नक्की घेणार आहोत. परंतु 550 एकर जागा परत द्यावी ही जी भूमिका आहे ही काही जागा रत्नागिरीकरांच्या भल्यासाठी मी परत देणार नाही. तुम्हाला किती विरोध झाला तरी चालेल, कारण कितीतरी मोठ्या प्रयत्नानं ही सुप्रीम कोर्टातनं जागा ही मी मिळवलेली आहे आणि ती रत्नागिरीच्या हितासाठी आणि विकासासाठी मिळवलेली आहे. अल्युमिनियमवाल्यांचे काही प्रश्न असतील मी बसून सोडवेन. मी 3-3 4-4 वेळा त्यांच्यावर मीटिंग केलेली आहे. मी त्यांना सांगितलं की तुमच्यासाठी वेगळी पॉलिसी आणतो, तुम्हाला जमीन थोडी उद्योगासाठी देण्याचा मी प्रयत्न करतो, तुम्हाला आर्थिक काही पॅकेज देण्याचा प्रयत्न करतो, पण अशा पद्धतीनं राजकारण करणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही. भविष्यामध्ये नाहीतर कुठचे प्रकल्प येणार नाहीत आणि जमिनी कोण MIDCला देणार नाही.
सर, काल ते विषयात म्हणाले की आम्ही आर्थिक पॅकेज घ्यायला तयार आहोत असं ते
मी सांगितलं ना, आचारसंहिता काल संपली.
आचारसंहिता काल संपल्यानंतर 24 तास तरी द्यावेत, त्यांच्यावर बैठक घेऊन आपण चर्चा करू ना. माझं म्हणणं, आंदोलनाचं मी प्रचंड आदर करतो, परंतु काल आचारसंहिता संपली नाही, आचारसंहिता संपायच्या अगोदरच, त्याच्यामुळं फार वाईट मेसेज इंडस्ट्रियलिस्टकडे जातात. आता ही जागा मिळाल्यानंतर आपण आनंद महिंद्रांना भेटलोय की तुम्ही प्रकल्प इथे टाका, सज्जन जिंदालांना भेटलोय तुम्ही प्रकल्प टाका, युनिव्हर्सिटी आपण तिथं करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या गोष्टी परत मागं जातील आणि रत्नागिरीची डेव्हलपमेंट देखील थांबेल, ही माझी विनंती आहे. आणि आपल्याला देखील विनंती आहे की कुठंतरी एकदा आता आपण पाऊल टाकलं पाहिजे की आपला विकास झाला पाहिजे. आणि जर विकास होणारच नसेल, अशीच जर आंदोलनं होणार असतील, त्याची उत्तरं काय मला निवडणुकीमध्ये द्यावी लागणार नाही. मी सांगेन बाबा मी आणण्याचा प्रयत्न केला पण विरोधामुळे होऊ शकलं नाही.
अल्युमिनियम प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र आयरे यांनी आपली पुढील भूमिका स्पष्ट करून टाकली आहे.
आणि 1200 एकरला त्यावेळी सरकारने आम्हाला 40 रुपये गुंठ्यानं त्या जमिनीचा भाव दिला होता. बंधूंनो, आज ते ह्या जमिनीचा भाव 20 ते 25 लाख रुपये एक गुंठ्यानं येतोय आणि आम्हाला बेघर केलं किंवा भूमिहीन केलंय. आम्ही 71 पासून जरी आम्ही शेती केली असती, 71 पासून आम्ही शेती केली असती तर आमचं उत्पन्न आम्हाला मिळालं असतं, पण आम्हाला उत्पन्न मिळालं नाही, काही करता येत नव्हतं. इथे एंट्री करायला पण बंधनं होती आणि म्हणून आम्ही गेल्या 2 वर्षापासून, गेल्या म्हणजे जेव्हा जेव्हा ॲल्युमिनियम प्रकल्प रद्द झाला तिथपासून आमचे जे ॲल्युमिनियम प्रकल्पवादी शेतकरी संघ हा संघर्ष करतोय, पण गेल्या 2 वर्षापासून त्या संघर्षाला आम्ही स्वरूप आणलंय, वेगळं तीव्र स्वरूप आणलंय आणि त्याचं प्रत्यय आता हे दिसतंय की लोक, तरुण मुलं एक जे मला अर्धा तासात त्यांनी चिखल करून ते लावणी लावण्याची तयारीला आहेत. म्हणजे लोकांना जर का संधी मिळाली असती शेती करायची तर शेतीच्या जीवावर आम्ही आमचं पोटभर उदरनिर्वाह केला असता. पण तरीही आज तागायत सरकार आमच्यावर लक्ष देत नाही. 5-6 वेळा आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो, कलेक्टरना आम्ही निवेदन दिली. इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, जे आता सुदैवानं आमचे उद्योगमंत्री झाले आहेत, त्यांच्या हातात चटकेसरचा हा प्रश्न सोडवता आला असता, पण त्यांनी तो आता दुर्लक्ष केलंय, टोटल दुर्लक्ष केलंय. आणि कालच आम्ही त्यांची बाईट पाहिली, ते काय म्हणतात की शेतकऱ्यांनी राजकारण करू नये. ह्याच्यामुळे इथं काही राजकारण नाही आहे. सगळ्या सगळ्या थरातले लोक आम्ही इथं जमलो आणि शेती करून आम्हाला आमचा उदरनिर्वाह करणं हेच आवश्यक आहे. तुम्ही 53 वर्षात एकही कारखाना आणू शकत नाही आहे, म्हणजे तुमचा नाकर्तेपणा आहे, सरकारचा हा नाकर्तेपणा आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही शेती करतोय. आम्हाला एक तर जमीन द्या, अन्यथा आम्हाला मोबदला वाढवून द्या, हेच आमची मागणी आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.